दिवस तसा फार चांगला आहे, प्रत्येक दिवस चांगलाच असतो. आपण त्या दिवसामध्ये काय करतो हे फार महत्त्वाचं आहे. मात्र तरी आज जिने स्वराज्य घडवण्याची जिद्द मनात ठेवली, जिने बाळकडू दिलं, अशा त्या मायामाऊलीची आज जयंती आहे. ती म्हणजे राजमाता जिजाऊ. त्यानंतर तो कालखंड गेल्यानंतर आधुनिक कालखंडात भारतीय युवक कसा असावा, भारताचं तत्त्वज्ञान, भारताचे ग्रंथ, भारताची संस्कृती, भारताच्या रूढी परंपरा ह्या जगासमोर मांडण्याचं प्रकर्षाने ज्या व्यक्तीने काम केलं, साधू म्हणता येणार नाही, एक तत्ववेत्ता म्हणता येईल, स्वामी विवेकानंद यांची आज जयंती आहे. तसा जर विचार केला तर दोघांच्या जन्मामध्ये बरंच अंतर आहे, मात्र त्यांना मायलेक म्हणण्यास काहीही हरकत नाही. दोघांचे विचार स्वराष्ट्र, स्वधर्म, स्वपरंपरा याच्याशी निगडीत आहे आणि तेच बाळकडू आज इथे पुस्तकांचा ढीग आहे, पडलेले नाही, ठेवलेले आहे. तर ज्या व्यक्तींमुळे आपल्या इथे आलेले आहेत, तर स्वर्गीय राजीवजी मोरे सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ किंवा हे जे राजीवजी फाउंडेशन आहे तर त्याचे सर्वेसर्वा हे जे सर्व मोरे कुटुंब आहे, सरांची आणि माझी ओळख झाली होती. DHL कंपनीचा जो प्रोग्राम आपल्या इथे झाला होता, माहिती का तुम्हाला? दोन मॅडम आल्या होत्या, सर होते, एक पूर्ण गाडी भरून आलेली होती. त्याच वेळेस सरांची माझी ओळख झाली आणि तुम्ही जे ॲक्टिव्हिटीज केल्या, तुमचं जे बसणं उठणं होतं, या सगळ्या गोष्टी सरांना भावल्या, शाळेचा प्रिमायसिस भावला. काय असतं, शरीर किती सुंदर असू द्या, त्या शरीरात जर आत्मारूपी सूक्ष्म हे नसेल, चेतना नसेल तर त्याला उपयोग नाही. हे स्ट्रक्चर आहे, ही शाळा, आम्ही स्वतःला स्ट्रक्चरच म्हणून घेऊ, तर तुम्ही ते आत्मा, त्या आत्म्याने यांना कुठेतरी तुमच्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला. ते आत्मे तुम्ही होते, म्हणून सरांनी कळकळीने आपल्याला दुसरी भेट नको होती, कारण विवेकानंदांना आजचा जो युवक बघायचा होता तो युवक या पुस्तकातून बघायचा होता. जो पुस्तकं वाचेल, पुस्तकातून ज्ञान मिळेल, आभासी जगातून ज्ञान मिळतं, पण ते कितपत टिकतं याची शाश्वती नाही. म्हणून सरांनी हा उपक्रम राबवला की सर मला दुसरं काही द्यायचं नाही, मी देऊ इच्छित नाही, मी विद्यार्थ्यांना पुस्तक देणार आहे, जी शाळेसाठी असतील, शाळेच्या ग्रंथालयामध्ये असतील आणि ती विद्यार्थ्यांना वारंवार वाचता यावी. आजच्या काळामध्ये खाण्यापिण्यापर्यंत मर्यादित असाय, ही गिफ्ट देऊया, ती गिफ्ट देऊया, पण शारीरिक आणि मानसिक दोन्हीही विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आजचं राष्ट्र घडणार नाही. राष्ट्र घडायचं असेल तर तुमच्यासारखे तरुण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी सबळ होणं गरजेचं आहे. तोच उपक्रम सरांनी इथे राबवला आणि मला आनंद कधी झाला, ही चिमुकली इथं दिसली ती. मी नेहमी म्हणतो सर, आमच्याकडे तुम्हाला ज्यांनी रेफर केलं होतं, कोणती संस्था बसते सर?
DHL.
मराठमोळं मुलुंड.
म्हणजे DHL वाल्यांना रेफरन्स केला आहे.
हा, तर त्या संस्थेचा एक प्रोग्राम झाला होता इथे. तर त्या संस्थेने जो उपक्रम राबवला होता त्या तीन पिढ्या होत्या मॅडम. आमच्या वडिलांच्या वयाची व्यक्ती तिथं शिवरायांचं पात्र करत होती, त्या नाटिकेमध्ये सहभागी होत होती आणि महाराष्ट्रातील लोककला सादरीकरण करत होती. त्यानंतर आम्ही होतो आणि त्यानंतर ही पिढी होती. म्हणजे तीन पिढ्यांचा वारसा आपल्याला यांना द्यायचा आहे. तसं इथे आहे. सरांचे जे काही विचार असतील ते विचार तुम्ही बाळगले आणि ते विचार ते बाळकडू या पिढीला तुम्ही देतायत. आणि खऱ्या अर्थाने आमच्याही विद्यार्थ्यांना यातून बाळकडू असं मिळणार आहे की नाही, आपण समाजाचं देणं लागतं. माझ्या उत्पन्नातील 1% का होईना मी वाटा समाजाला दिला पाहिजे. माझ्याकडे सगळं आहे पण ते सगळं माझ्याकडे असून उपयोग नाही, ते बिंबवलं गेलं पाहिजे. जसं यांच्यामध्ये बिंबवलं आहे छोट्या मुलांमध्ये, तसं तुमच्यामध्ये ते रुजावं, हा त्यासाठी ते उपक्रम आहे. त्या उपक्रमाबद्दल मी सरांचे आणि पूर्ण मोरे परिवाराचे तसेच राजीवजी फाउंडेशनचेही इथे आभार मानतो. आणि सर, तुमच्या हे जे कार्य आहे हे कार्य भगीरथ प्रयत्न हो आणि हीच ज्ञानाची गंगा या भटक्या विमुक्तांच्या विद्यार्थ्यांसाठी, दुर्बल घटकांसाठी अशीच वाढत राहो. इथे मी संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीने तुम्हाला तुमच्या कार्यात शुभेच्छा देतो. धन्यवाद.